सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण भरपूर प्रेम देतात, सबस्क्रायबर वाढतायत आणि माझ्यावर ओझं वाढतंय बरं, पण मी पूर्णपणे प्रयत्न करील सकाळचा भोंगा हा गाजलाच पाहिजे. मुंबईमध्ये रावताचा भोंगा, लातूरमध्ये औसेकरांचा भोंगा, सकाळचा भोंगा Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा अभिनव उपक्रम. मित्रांनो, देव असं म्हणतात की देवा घरी न्याय आहे, इथंच फेडायचं. जुने लोक सांगत होते बघा ग्रामीण भागातले, अरे सगळी पापं इथंच फेडायची आहेत. जैसी करनी वैसी भरनी, आज किया कल पाएगा, सर को उठाकर चलने वाला एक दिन ठोकर खाएगा. दर जमीन जर जेवर कुछ ना तेरे साथ आएगा, बाप माँ बहन बीबी बच्चे सब ये तेरे साथी है. अरे कब्र है तेरी मंजिल, ये तो सिर्फ बराती है. हगवणे कालचं जे त्यांच्या वडिलाचा अनिल हगवणेचा चेहरा, सॉरी अनिल कसपटेचा, ज्यावेळेस त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली दुपारी 2 वाजता आणि ज्यावेळेस त्यांच्या डोळ्यातले अश्रू टप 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 गळत होते, अगदी दुःखी अंतःकरणाने ते पत्रकारांना बोलत होते. अख्खा 14 करोडचा महाराष्ट्र रडत होता. मित्रांनो, अनेक सर्वेमध्ये असं झालेलं आहे की 95% लोकांनी वैष्णवी कसपटे, वैष्णवी हगवणेच्या मृत्यूला जबाबदार त्यांचा परिवार धरतोय.
मित्रांनो, आणि मी देवाचा विषय काढलेला आहे की देवाघरी न्याय. पण काही लोक म्हणतात, अहो देव देव आहे, ठीक आहे, परमेश्वर वर आहे, तो जेव्हा बघायचं तेव्हा बघून घेईल, तेवढं त्या मीटिंगमध्ये भरपूर लोक आहेत. पण इथंच न्याय आहे, पृथ्वीवरच न्याय आहे. आणि काल देवाची काठी चाललेली मित्रांनो, आणि आपल्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री देवेंद्र देव यांनी काल लाठी चालवली, काठी चालवली आणि पोलीस अधिकारी तुरुंग उपा काय पोलीस अधिकारी श्री जालिंदर सुपेकर यांचे अधिकार काढून घेण्यात आले. कुठंतरी गृह खात्याला वास आला, कुठंतरी गृह खात्याला शंका आली की जालिंदर सुपेकरांच्या दबावाखाली हगवणे परिवारावर लावलेली कलम ही छोटी छोटी सोपी सोपी गेली, कमीत कमी सजेची घेतलेली आहे का? सगळ्या डिबेट मधला काल तोच मुद्दा होता. ॲडव्होकेट रोहिणी खडसे, एकनाथ खडसेच्या कन्या आहेत, त्या ॲडव्होकेट सुद्धा आहेत, त्यांनी आणि त्या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या महिला अध्यक्ष आहेत, त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे की ह्याच्यातली जी कलमं लावलेली आहेत एवढी तकलादू आहेत की 1-1.5 महिन्यात हे सगळं हगवणे परिवार बाहेर येईल काही. म्हणून काल सुद्धा आम्ही ही मागणी केली होती की मुख्यमंत्री साहेब आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब काही करा, जेवढं गांभीर्य तुम्ही संतोष देशमुखच्या हत्येला दिलेलं आहे तेवढंच गांभीर्य तुम्ही या वैष्णवी हगवणेच्या हत्येला सुद्धा, कुणी हत्या म्हणताय, कुणी आत्महत्या म्हणताय, आता हत्या आहे का आत्महत्या आहे हे अजून सिद्ध व्हायचं आहे. पुन्हा त्यांचे वकील म्हणतील की तुम्ही असं कसं म्हणता की ते हत्या झाली, अजून कुठं सिद्ध झाले? बरोबर आहे, अजून सिद्ध व्हायचं आहे. काल दुपारी प्रेस कॉन्फरन्स घेतली अनिल कसपटेंनी, वैष्णवीच्या वडिलांनी, तिच्या काकांनी. धय धया धाय मोकळून रडले ते. अरे माझ्या लेकीला तुम्ही जिवंतपणी तर मारले, आता मेल्यास तिचा दररोज हत्या करू नका रे बाबा. तिच्या जीवाची हत्या झाली, तिच्या आता चारित्र्याची हत्या करू नका. ही कळकळीची हात जोडून विनंती काल अनिल कसपटे सगळ्या मीडिया समोर करत होते. त्या वकिलांना सुद्धा करत होते, बाबानो आता तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू नका, कळकळीची विनंती करतात.
आणि मित्रांनो, काल अजून एक घटना घडली. इकडे IG Jalinder Supekar तुरुंग अधीक्षक यांचे अधिकार काढून घेण्यात आले. कदाचित त्यांच्यावर चौकशी सुद्धा बसू शकते. आणि या चौकशीत अजितदादांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सांगितलेलं आहे, एक जरी फोन कॉल जालिंदर सुपेकर तुमचा सुट सापडला, तुमचं इन्व्हॉल्वमेंट दिसलं तर तुमच्यावर सुद्धा कार्यवाही केली जाईल, असं स्पष्ट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने त्या वकिलांनी सांगितल्या सगळ्या आरोपांचं खंडन काल त्याच्या अनिल कसपटेंनी केलेलं आहे, वैष्णवीच्या वडिलांनी. अहो कुठं 5 कोटीच्या गाड्या आहेत म्हणाले, त्यांच्याकडे एक गाडी आहे फक्त म्हणले, फोर्ड कंपनीची एक गाडी आहे आणि दुसरी सुद्धा आम्हाला फॉर्च्युनर मागून घेतली. कारण एखाद्या चांगल्या घरातल्या व्यक्तीला आपल्या मुलीला गाडी वगैरे द्यावी वाटणं हे साहजिक आहे. त्यांनी त्यांना एक गाडी द्यायचं ठरलं, MG Hector. Shashank Hagawane म्हणाला की MG Hector जर तुम्ही मला दिली तर मी लग्न मोडेन. ही धमकी दिली कसपटे परिवाराला शशांकना. कारण यापूर्वीच 2 लग्न मोडण्याचा पराक्रम याच गुंड पुंड सुंड असलेल्या शशांक हगवणेनं केलेले होते. कारण जिथं जिथं राजेंद्र हगवणे आपला अनिल कसपटे मुलीच्या लग्नाच्यासाठी स्थळासाठी हे जात होते, त्या त्या ठिकाणी हा सांगायचं की माझं तिच्यावर प्रेम आहे, तुम्ही करू नका म्हणून ते लग्न मोडण्याचं काम या शशांकनं केलेलं आहे. का तर शशांकचा डोळा या कसपटे परिवाराच्या प्रॉपर्टीवर होता. गाडी पाहिजे मला, फॉर्च्युनरच पाहिजे म्हणाला, MG Hector मी पेटवून देईल, ही भाषा त्यांना केलेली आहे. वारंवार मला मारहाण होती, त्रास होतीये असं वैष्णवी आईला सांगत होती आणि माहेरला आली की दरवेळेस 50,000 1 लाख घेऊन जात होती. हगवणे परिवार म्हणतो की आमच्याकडे 5 कोटीच्या गाड्या आहेत, 5 कोटीच्या गाड्या आहेत, तर मग 51 तोळे सोनं तुम्ही गहाण ठेवलं. एक लहान लहान मुलाला सुद्धा हे कळतं गणित की 5 कोटीच्या गाड्या जर तुमच्या गॅरेजला असतील तर तुम्ही 51 लाखासाठी कर्ज कशाला काढता? हे सगळे आरोप खोडून काढले की 5 कोटी वगैरे काही, त्याच्याकडे एक गाडी आहे आणि दुसरी गाडी पुन्हा हगवणेने दिलेली आहे. म्हणजे खोटं बोलण्याची सुद्धा किती मर्यादा असते.
आणि आता बचावासाठी, हे प्रकरण दुसरीकडे नेण्यासाठी, ह्या प्रकरणाला वेगळं वळण वळण देण्यासाठी आता तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं हे कुकर्म हगवणे परिवार करतोय आणि त्यांचे वकील त्यांची बाजू म्हणतात. वकिलाचा धर्मच आहे आपल्या अशिलाची बाजू मांडणे, त्याच्या बाजूनं त्याला न्याय देण्याचा तो प्रयत्न करतो, त्याचा धर्म आहे, त्याचा एथिक्स आहे, त्याचं काय ते सगळं काय झालं. पण वकील साहेब, तुम्ही हे बोलल्यानंतर, पत्रकार परिषद घेतल्यानंतर ज्या पद्धतीनं तुम्ही एखाद्या हगवणेंचा प्रवक्त्यासारखं बोललेलं आहे, घरी गेल्यानंतर मुलीने विचारलं असेल, बाबा तुम्ही असं का केलं? बायकोनं सुद्धा विचारलं असेल, तुम्ही असं का केलं? कारण या जगात, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की इथंच फेडायचं सगळं, सगळं काही इथं फेडायचंय, कुठेही दूर फेडायचं नाही. तुम्ही पाहतात काय झालं, त्या वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंनी सपोर्ट केला, मिनी पालकमंत्री केलं आणि त्या वाल्मिक कराडनं धनंजय मुंडेचा लाईफ बर्बाद करून टाकलं. आता त्यांना इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात ध्यान धारणेसाठी तिथं बसलेले ते 8 दिवस झाले, मनशांतीसाठी. पण धनुभाऊ, त्यावेळेस तुमचं जर थोडंसं लक्ष ह्या वाल्मिक कराडांकडे गेले असते तर आज तुम्हाला मनशांतीसाठी, ध्यान धारणेसाठी इगतपुरीला जाऊन बसायची पाळी आली नसती. करुणा मुंडेला न्याय दिला असता. ठीक आहे, कोण करत नाही दोन लग्न आयुष्यात, सगळे बरेच लोक करतात. जाहीरपणे ठणकावून सांगायचं, हो ती माझी पत्नी आहे, संपला विषय संपला. पण हे जे तळतळाट नावाची एक वस्तू आहे आणि हा तळतळाट याच जन्मात लागतो, लक्षात ठेवा. देव वगैरे काही नाही, देवाची काठी सुद्धा काल चालली, देवाहून विषय निघाला म्हणजे आमचे देवेंद्र फडणवीस, काल देवेंद्र फडणवीसांनी आपला एक चेहरा दाखवलाय, त्यांनी ताबडतोब ऍक्शन घेतली की जालिंदर सुपेकरांचे अधिकार काढून घ्या, काढून घेतले त्यांनी अधिकार, आता चौकशी लावतील. आणि कसपटेने सुद्धा काल सांगितलेलं आहे की या जालिंदर सुपेकर हे त्याचे मामा आहेत, कारण त्याची जी पत्रिका आहे त्यामध्ये मामाचा उल्लेख, त्याच्या पुढे जालिंदर सुपेकर असं नाव दिलेलं आहे. आणि जालिंदर सुपेकर नाकारू शकत नाहीत की ते माझे नातेवाईक आहेत म्हणून, कारण याच जालिंदर सुपेकरांच्या पत्नीकडून 1.5 लाखाचं रुखवत घ्या असं ही लता हगवणे या कसपटे परिवाराला सांगत होती की तुम्ही सुपेकरांच्या पत्नीकडून 1.5 लाखाचं रुखवत घ्या, त्याचे सुद्धा पैसे नगदी रोख वसूल केलेले आहेत. 1.5 लाखाचं रुखवत, 1.5 लाखाचा मोबाईल, 1.5 लाखात चांदीचे साडी, म्हणजे काय अधिक महिना अधिक मास, पुन्हा 7.5 लाखाची चांदी, 51 तोळे सोनं, 1.5 कोटीचा लग्नाचा खर्च, मान पान टान सगळं देऊन गाडी घोड्यासहित ऍक्टिव्हा सहित त्या मुलीला का दिला असेल त्या वडिलांनी की कुठंतरी माझं लेकरू सुखात राहावं.
म्हणून मी जे बोललो की वकील साहेब, तुम्हाला सुद्धा घरी गेल्यानंतर पत्नीने नक्कीच विचारलं असेल, मुलीनं तर मुलगी असेल का नाही आम्हाला माहित नाही, पत्नी आहे का नाही आम्हाला माहित नाही, पण जर ते असेल तर ते घरी गेल्यानंतर त्यांना नक्कीच विचारलं असेल, त्यांचं अंतःकरणानं विचारलं असेल की वकील साहेब, सगळं काही इथं सोडून जायचं, पण कुठंतरी नीतिमत्ता. आज महाराष्ट्रातली 14 करोड जनता हे तुमच्यावर नाराज का झाली? तुम्ही ज्या पद्धतीनं तिच्या आबरूवर शिंतोडे उडवले, तिच्या इज्जतीवर शिंतोडे उडवण्याचं हे काम तुम्ही जाहीर मीडियामध्ये केलंय. तुम्ही कोर्टामध्ये ट्रायल काही करा हो, आर्ग्युमेंट काही करा, पण ज्यावेळेस तुम्ही मीडिया समोर एखाद्या प्रवक्त्यासारखं तुम्ही बोललात, त्याची नाराजीचा सूर या अख्ख्या महाराष्ट्रात उमटतोय, म्हणून निषेध होतोय. मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक सांगितलेलं आहे की सुपेकर सुपात, ते सुपात जातील. जर ते दोषी असतील, त्याच्यात कुठे इन्व्हॉल्व असेल, ते सुपात जातील. सुपेकर सुपात, हगवणे गोत्यात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचे जे कारनामे आहेत हगवणेंचे, काल अजून एक प्रकरण बाहेर आले. प्रशांत येळवंडे, राहणार निघोजे, तालुका खेड, यांनी या लता हगवणे परिवारावर, या राजेंद्र हगवणे परिवारावर काल एक तक्रार दाखल केलेली आहे पोलीस स्टेशन. काय झालं हा प्रकार? लता हगवणेंच्या नावावर असलेले JCB यांनी 24 लाखात सौदा केला. कोण? प्रशांत येळवंडेनं. प्रशांत येळवंडेनं हा सौदा केला, व्यवहार झाला, 5 लाख दिले, JCB ताब्यात घेतला. नंतर ठरलं की त्याचे महिना 50,000 रुपये हप्ता भरायचा आहे, कारण 19 लाखाचं बँकेचं कर्ज त्या JCBवर होतं. मग असं ठरलं की महिना 50,000 लता हगवणेंच्या अकाउंटला यांनी टाकायचे. कोणी? प्रशांत येळवंडेंनी. असे त्यांनी 6,70,000 रुपये टाकले, 5 लाख नगदी दिले. अशी टोटल 11,70,000ची फसवणूक या हगवणे परिवारानं या प्रशांत येळवंडेची केली, अशी तक्रार काल पोलीस स्टेशनला दाखल झाली मित्रांनो. मग यानं काय केलं प्रशांतनं? त्यांच्या खात्यावर, लता हगवणेच्या खात्यावर पैसे टाकायला सुरुवात केली. 6,70,000 पडले त्यांच्या खात्यावर लता हगवणेच्या. पण लता हगवणेने ते पैसे त्या JCBच्या हप्त्याला जे नाही दिले, बँकेत नाही जमा केले, त्यांनी त्यांच्या कामाला वापरले.
आता एखादी गाडी जर बँकेच्या हप्त्यावर घेतलेली असेल आणि हप्ता जर रुकला तर बँक गाडी ओढून नेते, हा संकेत आहे, हा व्यवहार आहे. हे बँकेचं कामच आहे, कारण त्यांना बँक जगवायची असते, बँक चालवायची असते. असे जर सगळे बडून गेले तर बँक चालवणार कशी? म्हणून त्यांनी जेसीबी ओढून आणला. जेसीबी ओढून आणला म्हणून प्रशांत येळवंडे हगवणे परिवाराकडे गेला की बाबांनो, मी तुम्हाला जवळपास 11,70,000 रुपये दिले, माझे परत द्या. तर या हगवणे परिवारानं त्यांना सांगितलं प्रशांत येळवंडेला की तू 14 महिने आमचा जेसीबी वापरलाय, त्याचं ते भाडं समजायचं, तू निघायला लागी, तू जर आता यापुढे जास्त पैसे मागायला आलास, त्याला पिस्तूल दाखवण्यात आली, बंदूक. जी बंदूक जालिंदर सुपेकरांच्या आशीर्वादाने या हगवणे परिवाराला मिळाली, त्या बंदुकीचा असा दुरुपयोग होतोय. म्हणून फडणवीस साहेब यांच्या बंदुका सगळ्यांच्या काढून घ्या. जेवढ्या ह्या मंत्र्यांच्या पोरांकडं, जेवढ्या आमदारांच्या पोरांकडं, जेवढे हे राजकीय नेत्यांच्या पोरांकडं जे बंदुका आहेत, या बंदुकांचा असा गैरवापर करून सर्वसामान्य माणसाची पिळवणूक करण्याचा उद्योग या भ्रष्टाचारी राजकारण्यांनी सुरू केलेला आहे. म्हणून कुठेतरी ह्यांच्या बंदुका ताबडतोब काढून घ्या, अशी जाहीर विनंती या महाराष्ट्राच्या वतीनं मी आपणास करतो मुख्यमंत्री साहेब, की हे जे आता म्हणजे आपल्या संजय शिरसाटाचं प्रकरण ते आता मिटलेलं, त्यांनी सांगितलं आमचं घरगुती आम्ही मिटवलं, पण त्याच्या सुद्धा मुलाच्या त्यांना जे बंदूक दाखवलेला फोटो व्हायरल झालेला आहे, त्या मुलीला माझ्याशी लग्न कर नाही तर मी बंदूक मारून घेतो. ही बंदूक ह्यांच्याकडे आल्या कुठून आणि ह्यांना सहज सहज बंदुका मिळतात कशा? म्हणून महाराष्ट्रात जेवढे काही राजकीय नेते आहेत ह्या सगळ्यांच्या बंदुकांचा इतिहास भूगोल काढा जरा बाहेर. आता देवाभाऊ तुमची काठी इकडे चालवा जरा. जसं तुम्ही सुपेकरावर चढली, सुपेकर गेले सुपात. तर असं ह्या पद्धतीनं लोकांना फसवून श्रीमंत झालेले हगवणे परिवार आहे. काल कसपटेने हे सांगितलं की मी MG Hector द्यायचं त्याला ठरवलं होतं गाडी, तर त्याने सांगितलं की ती जर गाडी मला दिली तर मी पेटवून देईल, लग्न मोडेन. आधीच 2 लग्न मोडली, पुन्हा अजून हे लग्न मोडून त्यांना मानसिक त्रास होऊ नये म्हणून त्यांनी त्याला मागल ती वस्तू दिलेली. मित्रांनो, क्रोमा मॉलमध्ये गेला, तिथं त्याला तो मोबाईल आवडला, तिथून त्यांना फोन केला, त्यांना बोलून घेतलं त्या मॉलमध्ये आणि सांगितलं मला हा मोबाईल पाहिजे 1,60,000चा. त्याचे हप्ते हा कसपटे परिवार अजून भरतोय मित्रांनो. आणि एवढं सगळं हॅरॅसमेंट होऊन, एवढं सगळं होऊन, त्या परिवाराला लुटून, त्यांचा होईल तेवढं काढून घेऊन सगळं पुन्हा तिला मारहाण. काल सांगते ते वकील की तिच्या 15 जखमा ताज्या होते हे मला आज कळालं, काल कळालं म्हणे वकिलांना. मग त्यांनी कोणत्या ह्याच्यात सांगितलं की त्या जखमा किरकोळ आहेत?
म्हणून वारंवार विनंती आहे, जेवढी हत्या संतोष देशमुखची निर्घृणपणे झाली तेवढीच ही सुद्धा आम्ही आत्ताच हत्या म्हणणार नाही आणि आम्ही याला आत्महत्या म्हणणार नाही. काय म्हणायचे ते न्यायालय ठरवेल. पण ते लेकरू आता आपल्यात नाहीये, ते गेलेलं आहे, देवाघरी गेलेलं आहे. म्हणून पुन्हा पुन्हा विनंती आहे मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही ताबडतोब यामध्ये SIT नेमा. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल अजून एक निर्णय घेतलाय की त्यांना जो पाहिजे तो एक म्हणजे क्रिमिनल लॉयर, चांगला वकील काल त्यांना त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद दिले पाहिजे. आणि अजितदादा, तुम्ही याच्यात जातीनं लक्ष घाला, कारण याच्यातली फॉर्च्युनरची चावी ही तुमच्या हाताने दिलेली हे लक्षात ठेवा. तुमच्यावर ही जबाबदारी आहे की यामधून जर कसपटे परिवाराला जर अन्याय झाला, यामधून जर हगवणे परिवाराला जामीन मिळालं तर याचे पुढे दूरगामी विपरीत परिणाम किती कन्यावर होणार, किती लाडक्या बहिणीवर होणार, याचा विचार थोडा अजितदादा करा की हे हगवणे परिवारातले अजून हे दोन चिरंजीव पुन्हा पुन्हा अजून किती परिवाराला गंडवतील आणि त्या मुलींना आत्महत्या करायला प्रवृत्त करतील, याचा गांभीर्यानं विचार करून याच्यामध्ये SIT नेमा आणि याची रीतसर 3 लेअरची चौकशी करा, न्यायालयीन चौकशी, पोलिसांची चौकशी, सगळ्या चौकशा नेमा आणि याच्या बुडाशी जावा की ह्यांच्या बुडाखाली किती अंधार आहे. संतोष देशमुखच्या हत्येचं प्रकरण हे बाहेरच येत नव्हतं जर मनोजदादा जरांगे तिथं जाऊन ठाण मांडून बसले नसते तर. मनोजदादा जरांगे जाऊन बसले, ठाण मांडले, तिथं बसून उपोषण केलं, बसले तिथं आणि पोलीस स्टेशन समोर बसून ते तक्रार नोंदवायला त्याला घ्यायला भाग पाडलं. आणि याच्यात सुद्धा असेच गौप्यस्फोट पुन्हा होणार आहेत जर तुम्ही याची 3 लेअरची चौकशी केली तर. म्हणून ही महाराष्ट्रातली 14 करोड जनता कसपटे परिवाराच्या पाठीशी आहे आणि ते कसपटे परिवाराला न्याय मिळावा हीच भावना लाडक्या बहिणींची सुद्धा हे लक्षात ठेवा. आणि जर याच्यात अन्याय झाला तर याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये या महायुती सरकारला सुद्धा बसू शकतात, अजितदादांच्या पॅनलला बसू शकतात, अजितदादांच्या महानगरपालिकेत धक्का बसू शकतो. प्रत्येक ठिकाणी विरोधी पक्ष हा कसपटे परिवारावर झालेला अन्याय प्रचारात मुद्दा घेण्याची शक्यता आहे. म्हणून देवेंद्र फडणवीसांनी याच्यात लक्ष घालावं, अजितदादांनी याच्यात लक्ष घालावं. आणि काल अजून एक गोष्ट चांगली वाटली, देर आहे दुरुस्त आहे, रुपालीताई चाकणकर जाग्या झाल्या आणि त्यांनी घरचा आहेर देवेंद्र फडणवीसांना दिला. त्यांनी गृहमंत्र्याला सांगितलं की बघा तुमचं खातं मी 5-5 महिने झाले मी सांगते काही कारवाई करत नाही. वा वा, छान छान ताई, तुम्ही कामाला लागला त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
त्यामुळे आता रुपाली ताई चाकणकरावर दूषण द्यायचे की आता गरज आहे असं कुणाला वाटण्याचं कारण नाही, कारण त्यांनी स्वतः गृह खात्यावर आक्षेप घेतलेला आहे. गृह खात्याकडे विनंती केलेली आहे की हे पोलीस खातं काम करत नाही, का चौकशा करत नाही? त्या मयुरी हगवणे, मयुरी जगताप तिच्या तक्रार अजून का दखल घेतली? हे स्वतः रुपाली चाकणकर यामध्ये आता इन्व्हॉल्व्ह झाल्या, त्या इंटरेस्ट घेतल्या की हे झालं पाहिजे. आणि तुम्हाला हे वाटणं हेच या सगळ्या मीडियाचं यश आहे, हे लक्षात ठेवा. मीडियाला किती दूषण द्या, किती दोष द्या, कारण शेवटी चांगलं झालं तर मीडियामुळे झालं आणि कुणाचं वाईट झालं तर मीडियामुळे झालं. सगळ्यांचा दोषी आणि लाभार्थी एकच नाव आहे, त्याचं नाव आहे मीडिया. म्हणून प्रत्येक जण उठतो मीडियावर बोलायला लागतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वैष्णवी हगवणेला न्याय मिळेल? जरूर कमेंट्समध्ये लिहा, मी वाट पाहतोय. बाकी भेटू उद्याच्या नवीन विषयासह. सकाळचा भोंगा Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.